हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये. तर आत्तापर्यंत आपण लेक लाडकी ही योजना ऐकण्यात आलेली होती आणि ती राबवण्यातही आलेली आहे. तर आत्ता जी योजना आहे ती म्हणजे तर लाडकी बहीण ही योजना आता सरकारने अंमलात आणलेली आहे आणि तिचा मोठ्या प्रमाणावरती तर फॉर्मसुद्धा भरण्यात आलेले आहे. तर काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओ कुठे स्किप करू नका. चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे किंवा काय अटी आहे, तर याच्यामध्ये मोठा बदल देखील करण्यात आलेला आहे. तर तो काय बदल आहे जाणून घेणार आहे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला मग, तर सगळ्यात अगोदर मैत्रिणींनो यामध्ये चार कागदपत्र आपल्याला लागणार आहे. तर ती कोणती आहे, तर त्याच्यात पहिल्या क्रमांकावर आहे ते म्हणजे आपला पंधरा वर्षाचा पुरावा. यात देखील चार ऑप्शन दिले आहे. तर त्याच्यामध्ये कोणते चार ऑप्शन आहे म्हणजे ह्या चारीपैकी कोणता तरी एक पुरावा तुम्हाला तिथं सादर करावा लागणार आहे. तर त्यामध्ये आहे डोमासाईल, त्याच्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट पाहिजे किंवा ते जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही शाळा सोडल्याचा दाखलासुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर जन्म दाखला किंवा तोही नसेल तर आपले मतदान कार्डाचा झेरॉक्ससुद्धा तुम्ही तिथं देऊ शकता. म्हणजे ह्या चार याच्यामध्ये एक ऑप्शन आहे, मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा मग डोमासाईल. त्याच्यानंतर जो दुसरं कागदपत्र आहे ते म्हणजे आपलं आधार कार्ड. हे तर सर्वांकडं असतंच, आधार कार्ड हे तिथं द्यायचं दोन दोन नंबरला. त्याच्यानंतर तीन नंबर जे आहे ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. तर यासुद्धा यामध्ये सुद्धा एक ऑप्शन ठेवण्यात आलेला आहे. तर उत्पन्नाचा दाखला जर नसेल तर रेशन कार्डमध्ये पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड या दोन्हीही नसेल तर उत्पन्नाचा दाखला तुम्ही देऊ शकता. म्हणजे तीनमधून तुम्हाला इथं पण एकच कागदपत्र द्यायचं आहे. त्यानंतरचं जे कागदपत्र आहे ते म्हणजे हमीपत्र. तर हमीपत्राचा फॉर्म भरताना अर्जदाराला एक हमीपत्र देण्यात येत असतं आणि त्याच हमीपत्रावरती अर्जदाराची सही घेऊन त्याला एक फोटो चिटकवून तर स तो सबमिट केला जातो. तर हे होते आपले चार कागदपत्र. तर पुन्हा एकदा समजून घ्या चार कागदपत्र हे कोणते कोणते आहे. तर त्यामध्ये पहिलं आहे रेशन कार्ड, तर दुसरं आहे आधार कार्ड, तिसरं आहे आपला शाळा सोडल्याचा दाखला आणि चौथा आहे आपलं मतदानाचा झेरॉक्स म्हणजेच मतदान कार्ड. तर तर मैत्रिणींनो यामध्ये मोठे बदल देखील करण्यात आलेले आहे. तर ते कोणते बदल आहे, तर यामध्ये सदर योजनेअंतर्गत तारीख एक जुलै ते पंधरा जुलैपर्यंत, म्हणजे अगोदरची जी तारीख आहे तो फक्त पंधरा दिवसाचा कालावधी होता, एक जुलै ते पंधरा जुलै. परंतु याच्यामध्ये आता जो मोठा बदल घडलेला आहे तो म्हणजे एक जुलैपासून तर एकतीस ऑगस्टपर्यंत ही तारीख मुदतवाढ वाढवण्यात आलेली आहे. त्यानंतर म्हणजे दोन महिन्याचा कालावधी हा ए पंधरा दिवसात ते दोन महिन्याचा कालावधी हा देण्यात आलेला आहे. म्हणजेच एकतीस ऑगस्टपर्यंत ही मुदत वाढवण्यात आलेली आहे. त्यानंतर ते जी वयाची आपली अट होती, तर पहिल्या अगोदर एकवीस वर्ष ते साठच वर्ष वय केलेलं होतं, तर त्यामध्ये आता एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष म्हणजे अजून पाच वर्ष देखील वाढवलेले आहे वयामध्ये. तर एकवीस ते पासष्ट वर्ष वय वाढवलेलं आहे. त्याचबरोबर त्या त्याच्यानंतर आता परराज्यात जन्म झालेली महिला म्हणजे ज्या दुसऱ्या राज्यामध्ये जन्म झालेल्या महिला आहे, परंतु त्यांनी भा भारतामध्ये येऊन लग्न केलेले आहे, तर त्या महिलांनी आपल्या न नवऱ्याचा म्हणजेच जे घरवाले आहे त्यांचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला देखील देण्यात आलेला आहे, म्हणजे द्यायचा आहे तिथं. त्याचबरोबर असे त्यानंतर जन्म दाखला द्या देण्यात येऊन हे ग्राह्य धरले जाय त्यांचा जन्म दाखला ग्राह्य धरला जाईल. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या कुटुंबाकडे दोन पॉईंट पाच लक्ष उत्पन्नाचा दाखला नसेल त्यांचं पिवळं रेशन कार्ड किंवा आपलं केशरी रेशन कार्ड हे सुद्धा ग्राह्य धरले जाणार आहेत. त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याच्या प्रमाणपत्रामध्ये सूट दिलेली आहे, म्हणजेच हे दोन जर असतील तर उत्पन्नाचा दाखला हा द्यायची गरज नाही. त्यानंतर सदर कुटुंबातील एक पात्र विवाहित महिलासुद्धा या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी लाभ दिलेला आहे. म्हणजे अगोदर जो बदल होता तर अगोदरच फक्त विवाहित स्त्रियांसाठीच होता, तर आता विव त्या कुटुंबामधील एक मुलगीसुद्धा याच्यामध्ये सामील करण्यात आलेली आहे. तर मै आणि त्या तिलासुद्धा हा लाभ देण्यात येणार आहे. तर मैत्रिणींनो, ही होती लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची अशी अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अजून असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असे एका नवीन माहितीसमोर, तोपर्यंत धन्यवाद.